अरे, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
हैदराबाद गॅझेट लागू करणाऱ्या सरकारचं करायचं काय? हैदराबाद गॅझेट लागू करणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे, करायचं काय? करायचं काय?
ओबीसी एकजुटीचा! ओबीसी एकजुटीचा! ओबीसी एकजुटीचा!
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. भुजबळ साहेब, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
रद्द करा, रद्द करा.
हैदराबाद गॅझेट रद्द करा.
अरे, रद्द करा, रद्द करा.
हैदराबाद गॅझेट रद्द करा.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
अरे, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
भुजबळ साहेब, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ भाऊ, तुम आगे बढ़ो.
हैदराबाद गॅझेट रद्द! हैदराबाद गॅझेट रद्द! हैदराबाद गॅझेट रद्द! रद्द! रद्द!
ओबीसी सर्व!
एकच पर्व!
ओबीसी सर्व!
गॅझेट रद्द!
झालंच पाहिजे!
गॅझेट रद्द!
झालंच पाहिजे!
एकच पर्व!
ओबीसी सर्व!
भुजबळ साहेब, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब, तुम संघर्ष करो.
5,000 होते तेव्हा 5 लाख गेले. चला सगळे.
ओबीसी सर्व एकच पर्व, ओबीसी सर्व, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
हैदराबाद गॅझेट लागू करणाऱ्या सरकारचा.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.
OBC एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. रद्द करा, रद्द करा. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. एकच पर्व, एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा.
Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. गेल्या अनेक दिवसापासून Beed जिल्ह्यासह महाराष्ट्रातील जी काही तमाम ओबीसी बांधव आहे ते अस्वस्थ आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे आणि आमच्या न्याय हक्काच्या ज्या काही मागण्या आहेत त्या जशाच तशा राहिल्या पाहिजेत, हीच मागणी गेल्या अनेक दिवसापासून ओबीसी बांधवाकडून केली जाते आहे. माझ्यासोबत आज काही ओबीसी बांधव आहेत. काय मागण्या आहेत, आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारामध्ये हे निवेदन घेऊन जाणार आहेत, नेमक्या काय मागण्या त्यांनी काय जाणून घेण्याचा प्रयत्न नक्कीच करू. माझ्यासोबत समाज बांधव आहे. काय एकंदरीत पाहिलं गेलं तर काय सांगाल, का आज निवेदन देत आहे आणि काय मागणी आहे?
आमची मागणी आहे, ज्या ऑलरेडी आमच्यामध्ये ओबीसीचं आरक्षण मराठा समाजाने दांडकशाहीनं झुंडशाहीने हिसकटावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. दिलं घेतलं म्हणता येणार नाही, पण त्यांनी तो प्रयत्न केलेला आहे आणि आमच्या 374 जातीच्या तोंडाला पानं फासलेली आहेत. आम्हाला ते आतापर्यंत म्हणत होते आम्ही तुमचा मोठा भाऊ आहेत, मोठा भाऊ आहेत, मोठा भाऊ म्हणून त्यांनी आमचा केस आणि गळा कापलेला आहे. आणि सरकारने पण किंवा अंधारात काय म्हणतात ना, अंधारात घाला केलेला आहे आणि आमच्या सर्व ओबीसीच्या आरक्षणावर गदा आणलेली आहे. तर ते आम्ही Beed जिल्ह्यातील सर्वच घटकातील आणि सर्व समाजातील ओबीसी बांधव इथं जमा झालेले आहेत. आम्ही कदापि ही गोष्ट सहन करणार नाहीत आणि आम्हाला ही सहन न होण्यासारखीच गोष्ट आहे. ते जसं म्हणतात आहे त्यांना EWS मधून पण आरक्षण आहे, 10% पण आरक्षण त्यांना सरकारने दिलेलं होतं, तरीसुद्धा त्यांनी दुसऱ्याच्या आरक्षणावर डोळा ठेवलेला आहे. खरंच मराठा बांधवांचा आज मी मनातून जाहीर निषेध करते. मला ह्या गोष्टीचा फार वाईट वाटलेलं आहे.
नक्कीच पाहिलं गेलं तर या ठिकाणी समाज बांधव आहेत. कालचा काय GR आहे,
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व.
त्या GRचा ओबीसी बांधवावर काय परिणाम होणार आहे, एकंदरीत काय सांगाल?
ज्या झुंडशाहीच्या जोरावर सरकारला हैराण करून आपली मनमानी करून घेण्याचं काम काल झालेलं आहे. तुम्ही पाहिलं असन, संविधानाने सगळ्याला अधिकार दिलेला आहे आंदोलन करण्याचा, पण ते आंदोलन कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि ते आंदोलन कसं असलं पाहिजे. आज अख्खी मुंबई जाम करू, महाराष्ट्रातले सगळे मराठा समाज एकत्र बोलू, या माध्यमातून सरकारवर जे प्रेशर आणलं आणि ते प्रेशर आणून त्यांनी जो कालचा हैदराबाद गॅजेट जो लागू करण्याचा घाट गेला होता, निश्चितच एक प्रकारे यामध्ये ओबीसीची देखील फसवणूक केलेली आहे. आणि हे गॅजेट जर लागू झालं, या गॅजेटमध्ये सगळ्या सोयऱ्याचा उल्लेख नाही. त्यांची मागणी होती सरसकट ओबीसीमध्ये समावेश करावा. दुसरी मागणी त्यांची होती की बाबा सगळ्या सोयऱ्यांचं हे करावं, परंतु या गॅजेटमध्ये शेवटचे जे 4 ओळी दिलेल्या आहेत या ओळीमध्ये सारांश त्यांनी एकत्र घेतलेला आहे किंवा सगळे सोयरे केलं तर ते कोर्टात चॅलेंज होऊ शकतं, म्हणून ते कुठंतरी हे करण्यासाठी शब्दाची हेरफेर करून सरकारने आता त्यांचं हे केलं आहे का आम्हाला फसवलं आहे, हे देखील आमच्या अजून ह्यात वकील आमच्या ह्याच्यावर अभ्यास करतायत, ह्यातले तज्ज्ञ अभ्यास करतायत आणि ह्याला आम्ही शासनाच्या वतीनं शासनाचा निषेध करून आम्ही आदरणीय भुजबळ साहेब ज्यांनी परवा मुंबईमध्ये मिटिंग घेतली, आदरणीय भुजबळ साहेबांनी फडणवीस साहेबांची वेळ घेतली, शिंदे साहेब होते, अजितदादा होते, ह्या तिघासमोरही देखील त्यांनी ते सगळे गॅजेट असे घेऊन गेले आणि ह्या गॅजेटमध्ये काय आहे त्यांना सांगितलं, तुम्ही हे लागू करू नका, हे जर लागू केलं तर आम्ही निश्चित ह्याचा कोर्टामध्ये जाऊ आणि ह्याचा विरोधात काम करू, असं भुजबळ साहेबांनी सांगितलं आहे. तुम्ही जर मुंबई जाम करण्याची भाषा करत असाल तर आम्ही पण मुंबई जाम करण्याची भाषा या माध्यमातून करू, कारण की आम्ही पण 375 जाती ओबीसीच्या आहेत.
ठीक आहे, छोट्या छोट्या जाती विखुरल्या असतील, परंतु सगळे समाज जर एकत्र केला तर आज ओबीसी समाज हा 60-62% आहे, मराठा समाज हा फक्त 15-16% आहे. 60-62% जर समाज मुंबईत घुसला तर काय परिस्थिती मुंबईची होईल. पण आम्हाला त्या पद्धतीने जायचं नाही, आम्हाला न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून लढायचं आहे. आणि आदरणीय भुजबळ साहेबांनी जे सांगितले बा प्रत्येक जिल्ह्यामध्ये तात्काळ हा GR रद्द करावा यासाठी जिल्हाधिकाऱ्याला निवेदन द्यावे म्हणून आज तमाम ओबीसी समाजातील सगळ्या समाजाचे प्रमुख प्रमुख नेते या ठिकाणी आलेले आहेत. ओबीसी बचाव मंच या माध्यमातून आम्ही या ठिकाणी हे निवेदन देणार आहोत कलेक्टर साहेबाला आणि शासनाने जो GR काढलेला आहे याचा आम्ही जाहीर निषेध करून ह्याची आम्ही तात्काळ होळी देखील करणार आहोत या निवेदनाची.
नक्कीच पाहिलं गेलं तर कालचा GR आहे तो ओबीसीना मान्य नाही आणि तो आता GR नक्कीच आम्ही त्याची होळी करू.
GRची.
बांधव आक्रमक आहे. येणाऱ्या काळात सरकार काय भूमिका घेत आहे याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. मात्र काय भगिनी आहेत माझ्यासोबत, काय वाटतंय एकंदरीत पाहिलं गेलं तर कालचा GR आणि आज ओबीसीची झालेली फसवणूक काय वाटतंय?
हे जे OBC द्वारे आरक्षण घेतलेलं गेलेलं आहे हे तर खरं तर न्यायालय पद्धतीने घ्यायला पाहिजे होतं, पण त्यांना 10% ECBC आणि EWS हे आरक्षण दिलं होतं, तरी पण त्यांना आरक्षण पाहिजे होतं, तर त्यांनी हे न्यायालयीन पद्धतीने घ्यायला पाहिजे होतं. त्यांनी झुंडशाही करून शासनाची चाईमाई काढून हे आरक्षण घेतलं गेलेलं आहे आणि आम्ही आमच्या OBCच्या ताटामध्ये त्यांनी खाल्लेलं आहे, OBCच्या ताटामधलं. तर आज जे आरक्षण आहे हे OBC समाजाच्या गळा घोटणारं आरक्षण घेतलं गेलेलं आहे. तर आम्ही ह्याचा तीव्र निषेध करतो आणि हा OBCचा काळा दिवस आहे असं जाहीर करतो आणि त्याच्यामुळे आम्ही हा GR काढलेला आहे. आम्ही शासनाच्या ह्या GRच्या विरोधात आहेत. सर्व OBC समाजाचे प्रमुख बांधव इथे जमलेले आहेत. भुजबळ साहेबांनीही आता यांनी सांगितलं, हा राऊत साहेबांनी सांगितलं की भुजबळ साहेबांनी भेट घेतलेली आहे, त्याप्रमाणे पुढील प्रक्रिया तर होईलच, पण आज आमच्यासाठी हा OBC बांधवाचा काळा दिवस आम्ही साजरा करत आहेत आणि सरकारच्या विरोधात तीव्र निषेध म्हणून हा GR जाळवण्यात येणार आहे थोड्या वेळात.
नक्कीच पाहिलं गेलं तर गेल्या अनेक दिवसापासून Beed जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या माध्यमातून लढा देणारे त्रिमूर्ती आहेत. त्यांना काय वाटतं या संदर्भात आपण जाणून घेण्याचा प्रयत्न नक्कीच करू. काय वाटतंय, जिल्ह्यामध्ये फिरतायत, ओबीसी बांधवांना अनेकांच्या भेटीगाठी घेतलायत, आता काय वाटतंय या GR संदर्भात आणि तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
खरं म्हणजे या ठिकाणी जो Beed जिल्ह्यातील असेल, महाराष्ट्रातील असेल, OBC समाज आताच राऊतसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे बारक्या बारक्या जातीत विखुरला गेलेला आहे आणि त्याची खतखत आहे आणि ती खतखत येणाऱ्या काळामध्ये कालचा जो निर्णय दबावपोटी किंवा त्यांच्या जुडूमशाहीला भिवून घेतलेला निर्णय आहे, तो जो घाईगडबडीत घेतलेला निर्णय, याच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये संतापाची लाट निर्माण झालेली आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, जे हैदराबाद गॅजेट आहे ते 1918ला हे होतं, 18ला त्याचं हे झालेलं होतं. मग ते 18च्या नंतर भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी 1950ला भारतीय राज्यघटना जी लिहिली आणि अंमलात आली, 1950ला भारतीय राज्यघटना अंमलात आल्याच्या नंतर तेव्हापासून हा भारत देश आपल्या या राज्यघटनेवर चालतो, बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेवर चालतो. मग ती घटना 1950ला लिहिल्याच्या नंतर अंमलात आल्याच्या नंतर हैदराबाद गॅजेट 1918चं लागू करायचं काय कारण आहे? याचा अर्थ हे सरकार आणि हे जे कोणी आरक्षण मागणारे आहेत यांनी ही राज्यघटना आणि बाबासाहेबांची जी घटना आहे ती पायदळी तुडवण्याचं काम केलेलं आहे. आणि हे कदापि या देशातले आणि महाराष्ट्रातले ओबीसी बांधव होऊ देणार नाही. तुम्ही मुंबई बंद केली, आपल्या माहितीस तो सांगतो, तुम्ही मुंबई बंद केली, परंतु हा ओबीसी बांधव ज्यावेळेस चौताळून उठेल त्यावेळेस देश बंद झालेला असं. त्याचं कारण असं आहे की राज्याची राज्य आहे देशाच्या कानाकोपऱ्यात तिथं सातत्यानं ओबीसीचा मुख्यमंत्री असतोय. जसा या महाराष्ट्रामध्ये कायमस्वरूपी मराठा समाजाचा मुख्यमंत्री असतोय, तसा तुम्ही देशाच्या कानाकोपऱ्यात जा, मध्य प्रदेश असेल, आंध्र प्रदेश असेल, तामिळनाडू असेल, बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल, मोठमोठ्या राज्यामध्ये ओबीसीचे मुख्यमंत्री असतात. म्हणून तुम्ही जरी या अशा पद्धतीनं दबाव आणून हे केलं असलं तर आम्ही त्याच पद्धतीनं तुम्ही मुंबई बंद केली, आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये आम्ही दिल्ली बंद करू.
काय वाटतंय भाऊ, एकंदरीत पाहायला गेलं तर ओबीसीचा हे लढा कसा राहील आणि येणाऱ्या काळात काय पाऊल असणार आहे?
तर आम्ही ओबीसी बाहुबली आहोत, 62% आम्ही आहोत. परंतु आज तो एक चित्रपट आला होता बाहुबली, बाहुबलीच्या पाठीमध्ये कटप्पाने वार केलेला आहे. ज्या कट्टप्पावर आम्ही ज्याच्यावर विश्वास ठेवला, ज्या मुख्यमंत्र्यावर विश्वास ठेवला, तुम्हाला तुमच्या ओबीसीला बिलकुल धक्का लावू देणार नाहीत. आम्ही आहे इथं. खऱ्या अर्थाने आज आमच्या पाठीत कटप्पाने वार केलेला आहे आणि कटप्पाला एकच मागणं आहे की तुम्ही याच्यावर फेरविचार करावा, नाहीतर तुमचासुद्धा बाहुबली 2 आम्ही करणारच आहोत. येत्या काळामध्ये तुमचा बाहुबली 2 तुम्हाला सुद्धा आम्ही साफ करणार आहोत. मुख्यमंत्र्याला सांगणं आहे, गेलं जे सरकार आहे फक्त ओबीसीवर आलेलं आहे आणि जर तुम्ही आमच्याच मुंडक्यावर पाय देणार असाल तर तुमचा कटप्पा 2 होणार आहे, तुमचासुद्धा अंत होणार आहे, तुमचा राजकीय अंत आम्ही 100% करू.
नक्कीच पाहिलं गेलं तर बीडमधनं सुरुवात झाली आहे. ओबीसी बांधवांनी एकत्र येत हा लढा जोपर्यंत GR रद्द होत नाही तोपर्यंत हा लढा चालू आहे ना, जोपर्यंत ओबीसी समाजावर अन्याय जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही हा लढा नक्की चालू ठेवू. काय वाटतंय ताई, एकंदरीत पाहिलं गेलं तर कालचा GR आणि आजचं तुमचं निवेदन काय वाटतंय?
कालचा जो हैदराबाद गॅजेटचा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय आज आम्ही रद्द करण्यासाठी तमाम Beed जिल्ह्यातील ओबीसी समाज या ठिकाणी जमलेला आहे. आणि मला वाटतं मराठा बांधवांनी स्वतःचं स्वतंत्र आरक्षण त्यांनी मागितलं पाहिजे. आमच्या ताटातली भाकरी मोडून घेण्याचा त्यांनी जो आता निर्णय घेतलेला आहे तो आम्ही सहन करून घेणार नाहीत. आणि आम्हाला समजतोय, मराठा समाज समजतोय की आमचा लहान भाऊ आहे आणि मराठा समाजाला आम्ही समजतो की आमचा मोठा भाऊ आहे आणि मोठ्या भावानेच आमच्या ताटामध्ये जर खंजीर, आमच्या पाठीमध्ये जर खंजीर खुपसण्याचं जर काम या ठिकाणी केलेले, तर आम्ही या ठिकाणी सर्व पूर्ण महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधव या ठिकाणी सहन करून घेणार नाही. आणि यापुढीलची जी दिशा आहे, भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि Beed जिल्ह्यामध्ये सुभाष भाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही रस्ता रोको असेल, आंदोलन असेल, कायम आम्ही त्या या ठिकाणी ठेवल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच पाहायला गेलं तर आता येणाऱ्या काळामध्ये ओबीसी बांधवांचा अन्याय कसा दूर शासन करतं याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. सध्या तर बीडमधनं सुरुवात झाली, राज्यामध्ये हे जे काही लोन आहे ते कसं पसरतं आणि महाराष्ट्र सरकार काय निर्णय घेतं याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, Beed.